श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये झणझणीत आणि चमचमीत मस्त अशी सोयाबीनची भाजी. जास्त काही सामान नाही, आपल्या घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, गरम पाण्यामध्ये आपण सोयाबीन वडी भिजू घातलेली आहे आणि इकडं आता फोडणी द्यायची तयारी करून घेऊ. कढईमध्ये तेल टाकले, तेजपत्ता आणि एक चक्रीफूल टाकलेला आहे आणि एक चमचा जिरे. आता छान याला भाजून द्यायचं, जिरे छान तडतडून द्यायचे. नंतर आपण बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता कांच कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, मस्त कलर बदलेपर्यंत आणि मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. जेवढा छान परतन तेवढी भाजी चविष्ट होते. आणि इकडं बघा, आपलं सोया चंक्स चांगले आता भिजलेले आहेत. तर आता गार पाणी टाकून सगळं पाणी त्याच्यातलं आपण काढून घेऊ. चांगला असा दोन्ही हाताने पिळून घ्यायचं, म्हणजे सगळं पाणी निघून जातं. इकडं कांदा बघा, हलकासा रंग बदलायला लागलाय कांद्याचा. आता आपण काय करू, थोडंसं मीठ टाकू, म्हणजे कांदा पूर्णपणे मऊ पडतो. मीठ टाकल्यानंतर कांदा परतायला लवकर परतण्यासाठी मदत होते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं कांदा परतताना. मस्त बघा आपला कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण कुटून घेतलेली लसूण आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे. रोजची आपण ताजीच बनवून घेत आहोत, अशी विकत्रीची वगैरे वापरत नाहीत, घरचीच मस्त असं लसूण आणि अद्रक कुटून छान टाकून घेतले. आता छान त्याचं परतून घेतलं की आपण टमाट्याची प्युरी बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ते टाकून घेऊ आणि छान आता हे सगळं पूर्ण परतून द्यायचं, कारण की टोमॅटो आपण कच्चेच कच्चेच टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे म्हणून छान परतून द्यायचं. मस्त बघा तेल सुटेपर्यंत छान परतले की नंतर आपण एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा आपला सुहाना मटण मसाला टाकून घेतलेला आहे. आता छान मसाले परतून घेऊ तर आणि नंतर आपला जे तिखट टाकायचं राहिलं आहे मस्त घरी बनवलेला एक चमचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे मसाले आणि ग्रेव्ही छान अशी परतून घेऊ. तर छान परतण्यासाठी आपण आता थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि छान याला एकजीव छान तेल सुटेपर्यंत एक जीव असं परतून घेऊ, म्हणजे आपली भाजी मिळून येते, ओबडधोबड राहत नाही. जेवढी जास्त शिजल जेवढं जास्त गाळ होईल कांदा आणि टोमॅटो मसाले सगळे बघा मस्त असं त्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. जेवढं जास्त परततो तेवढी भाजीमध्ये चव छान उतरते मसाल्याची बिन ग्रेव्हीची पण मस्त बघा. आणि नंतर आपण सोयाबीन टाकून घेऊ. छान खालीवरी करून परतून घ्यायची आणि तुम्हाला लागन त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. आपण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, थोडीशी सरबरीत भाजी करून घेणार आहोत. अशाच छान साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कांदा हे गळण्यासाठी मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि वरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक सात आठ मिनटं छान अशी भाजी आपण लो फ्लेमवरती कडून घ्यायची. एक नंबर अशी खायला लागणारी झणझणीत सोयाबीनची भाजी आहे. त्या उपलब्ध साहित्यामध्ये मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि आपल्या अशाच रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या रेसिपी म्हणजे उपलब्ध साहित्यामध्ये आणि सोप्या भाषेमध्ये असतात, त्याच्यामुळं तुम्हाला पण करायला सोप्या जातात. माझा एवढाच प्रयत्न आहे की तुम्हाला अशाच साध्या आणि सोप्या रेसिपी लक्षात यावा आणि तुम्ही नक्कीच करून बघा. धन्यवाद.